जामनेर तालुक्यातील जोगलखेडा या गावातील श्री विठ्ठल मंदिराच्या सभागृहात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची बैठक पार पडली. यामध्ये दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेण्यात आल्या आणि त्यावर कशा पद्धतीने तोडगा काढता येईल याबाबत चर्चा देखील करण्यात आली. मोठ्या उत्साहात हा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा मेळावा संपन्न झाला. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार बच्चूभाऊ कडू, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र सातव, प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव गाढे, प्रदेश सचिव सुरेश मोकल, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चंद्रभानजी गांगुर्डे, जिल्ह्याचे सल्लागार शरददादा बारजिभे यांच्या मार्गदर्शनाखाली जोगलखेडा तालुका जामनेर येथील श्री विठ्ठल मंदिरात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे पूर्व विभागातील सर्व पदाधिकारी आणि तालुका अध्यक्ष यांची एक बैठक बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्ह्याभरातील दिव्यांग बंधू उपस्थित झाले होते. या ठिकाणी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे yawal तालुक्याचे अध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील यांनी दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेतल्या आणि त्या कशा पद्धतीने आगामी काळात सोडवल्या जातील याबाबत त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये भुसावळ तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ कोल्हे, yawal महिला आघाडीचे अध्यक्ष मीना जनार्दन देशमुख, उपाध्यक्ष रेखा रवींद्र चौधरी, बोदवड महिला आघाडीच्या मायाबाई गौडी, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बोदवड तालुका अध्यक्ष रमेश भाऊ लोहार यांची उपस्थिती होती. या प्रसंगी जामनेर तालुका अध्यक्ष म्हणून भाऊसाहेब चंपालाल कुमावत यांची निवड करण्यात आली, तर जामनेर तालुका महिला आघाडीच्या तालुका संघटकपदी सुरेखा दादाराव चौहान यांची देखील या प्रसंगी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे प्रहार दिव्यांग क्रांती संघटना महिला आघाडी तालुका अध्यक्ष सकुबाई लक्ष्मण pawar यांनी जामनेर तालुक्यातून अडीचशे कार्यकर्ते यांची बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार संघटनेत जोडले, त्यांचे देखील त्या कार्यक्रमात कौतुक करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा मेळावा पार पडला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
व्हिडिओ चालू होतो ना? ठीक आहे, व्हिडिओमध्ये तुमचं कोण आहे? झालं का? चला, हात लावा आता. हे बी हात लावा. झालं का? हात चालू देत आहे पत्त्यात देता इकडे देतात ना त्या तुम्ही.
पाहा रे व्हिडिओ.
या नाही.
आता रे चिमणीच्या.
ये ये जवळ गेलो.
अरे वा. हो.
फुल इकडे फिरवा. माया ताई कुठे आहेत मग? हा, ते पण आहे. या ताईला गेलो रे तिकडून.
जाऊ का? बर.
हम्म. हम्म. आता तो कोण्या लेडीजने लागून राहिला. हा, करता आणि सांगले. फोन नंबर आहे का? एक हे पा, शहाऐंशी अडुसष्ट पंच्याण्णव शहात्तर बहात्तर.
हो, चला मग आपण.
मग बरोबर आहे नंबर.